आणि सगळा प्रत्येक नागरिकाला घर मिळावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका आहे. त्या भूमिकेला अनुसरून मी येत्या काळामध्ये मी जर या ठिकाणी मला निवडून दिलं तर मी प्रत्येकाला घर मिळेल अशी व्यवस्था करणार आहे.
ह्या एस आर ए प्रकल्पाचे बिल्डर आणि जे काही इथले प्रोजेक्ट राबवणारे लोक आहेत, त्या संबंधित लोकांना माझी विनंती आहे की इथल्या लोकांच्या जे काही घराच्या समस्या आहेत आणि जे काही अपात्र लोक आहेत ह्या लोकांना लवकरात लवकर पात्र करून देण्यात यावी, ही प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. महात्मा फुले नगरमधला एकही व्यक्ती अपात्र राहता कामा नये.
तर झोपडपट्टीमध्ये फक्त आणि फक्त मत घेण्यासाठी लोक येतात, सातत्यपूर्ण काम होत नाही.
हे जे भ्रष्टाचार करून जे माजलेले माजी नगरसेवक आहेत ना, खरं तर यांचं माज उतरवण्याकरिता आम्ही या ठिकाणी रिंगणात उतरलेलो आहे आणि यांचं माज उतरवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही.
वारंवार या गोष्टी या नगरसेवकांना माहिती असून सुद्धा ते काम करणार नाही, कारण त्यांना पाचच महिने काम करायचं आणि पाच वर्ष काम करायचं नाही. त्यांना पैशाच्या जीवावर इलेक्शन लढवायचं, आम्हाला पैशाच्या जीवावर इलेक्शन लढवायचं नाही.
आणि मला युवा कार्यकर्ता म्हणून लढायचं आहे. युवकांचे प्रश्न आहेत, खेळाडू आहेत आपल्या इथं, ते खेळू शकत नाहीत कारण काय गरीब आहेत, त्यांच्यासाठी पण आपल्याला काहीतरी करायचंय. त्यामुळे मला नगरसेवक झाल्याशिवाय काहीच करता येणार नाही.
शिवसेनेमध्ये तुम्ही बघत असाल, आमचा माणूस संतोष म्हात्रे हे कंटिन्यू काम करत असतो, त्याच्यावर आम्ही पण असतो. लाईट असेल, गटर असेल, पाणी असेल. आता या प्रभागामध्ये तुम्ही बघितला, जेवढे बी इथे उमेदवार असतील, मा- माजी नगरसेवक बी असतील आणि इच्छुक उमेदवार असतील, उमेदवार बी असतील, सगळ्यात जास्त काम केलं असेल ते शिवसेना गटाने केलं असेल.
शिव- शिवसेनेच्या तर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे मी आता इच्छुक आहे इथे. आता अ, जर आता सगळं सांगायचं झालं तर पहिल्यापासून इथं अ, सुशिक्षित बेकारी, म्हणजे अ, लोकांना काम नाही, मुलांना हे नाही आणि त्यामुळे गुन्हेगारी वाढत चालली. आता मी त्यावेळेस जेवढे होतील तेवढे एम I D C मध्ये कामाला लोकांना लावलं, आपल्या व्हायसीएम मध्ये लावलं, अ, घंटागाडीत लावले, ते परमनंट झाले आता ते पोरं.
तर आपण कुठल्या पक्षाच्या माध्यमातून इच्छुक आहात आणि तुमचं विजन काय आहे?
नमस्कार, मी शुभम यादव. माझं उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे आणि आम्ही इलेक्शन लढतो की मागचे दोन हजार सतरा पासून ज्यांना आम्ही इथं प्रतिनिधी म्हणून निवडून दिलेला, त्यां- त्यांनी आम्हाला एक जबान दिली होती की आम्ही इथं विकास करू, पण हे विकास काय दोन हजार सतरा पासून इथं काही दिसलेला नाहीये. हाय तीच परिस्थिती तशीच आहे. त्यामुळं आम्ही निवडणुकीसाठी रिंगणात यायचं इच- इच्छा व्यक्त केली.
यानंतर या ठिकाणी आपण इच्छुक आहात, आपण कुठल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी?
या पक्षाकडून इच्छुक, मनसे या पक्षाकडून मी इच्छुक आहे. माझं नाव काशीनाथ खजूरकर आहे. इथलं प्रभाग क्रमांक वीस शाखा अध्यक्ष आहे मी इथं. या ठिकाणी मी बरेच कामे केलेले आहे. अं, लोकांचे, जसं पेविंग ब्लॉकचे असेल, लाईटीचे विषय असेल, अं, बरेच मी असं छोटे मोठे कामं केले, जसं झाडं छाटणीचे असेल. या प्रभागात खूप सारे असं करण्यासारखं खूप आहे, पण इथले नगरसेवक केलं नाही. त्यासाठी आम्हाला करण्यासाठी या सज्ज व्हावं लागणार आहे. वारंवार या गोष्टी या नगरसेवकांना माहिती असून सुद्धा ते काम करणार नाही, कारण त्यांना पाचच महिने काम करायचं आहे आणि पाच वर्ष काम करायचं नाही. त्यांना पैशाच्या जीवावर इलेक्शन लढवायचं, आम्हाला पैशाच्या जीवावर इलेक्शन लढवायचं नाही.
आपण कुठल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली व इच्छुक आहात?
मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मी इच्छुक आहे. सर्वसाधारण पुरुष ड ओपन मधनं मी उभा आहे. एक युवा कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी उभा आहे. आपल्या इथं सगळ्यात जास्त समस्या म्हणजे ट्रॅफिकची समस्या आहे, हॉस्पिटलची समस्या आहे. मी आता हॉस्पिटलमध्ये लोकांचे कामं करतो. मला सगळ्यात जास्त अडथळा येतो वायसीएम मध्ये. वायसीएम मध्ये इतक्या अडचणी आहेत, लोकांना बेड भेटत नाही, हॉस्पिटल भेटत नाही. सगळ्यात पहिलं मी जर निवडून आलो तर सगळ्यात पहिलं वायसीएम वर मी काम करणार आहे. तिथं लोकांना बेडच भेटत नाही. एमर्जन्सी कॅज्युअलिटी पन्नास नंबर तिथंच ते पहिलं आपल्याला वाढवायचंय. हॉस्पिटल तर वाढवते ते, पण ते जर वाढवलं नाही ते लोक येतात बाहेरून बाहेरून येतात, आपल्या इथल्या लोकांना बेड सुद्धा भेटत नाही. लोक त्याच्यामुळं मार शंभर टक्के मारते ते, बेड भेटत नाही ह्या कारणामुळं. जर मी निवडून आलो तर ही समस्या सगळ्यात पहिलं मी निवारण करणार आहे.
आपण या ठिकाणी परत एक उमेदवार इच्छुक आहेत. आपण कुठल्या पक्षाच्या माध्यमातून इच्छुक आहात? आपण या ठिकाणी काय आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगणार आहेत?
जय भीम. मी गौतम भीमराव लहाने, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातनं एस सी प्रवर्गातनं इच्छुक आहे. आमच्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये भरपूर एवढ्या समस्या आहेत, त्याच्यातल्या आम्ही मोजके दहा समस्येवर आम्ही सध्या काम करत आहोत. पाच वर्ष झाले आम्ही तळागाळात काम करतो, आम्ही तळागाळातले कार्यकर्ते. शिवसेनेमध्ये तुम्ही बघत असाल आमचा माणूस संतोष म्हात्रे हे कंटिन्यू काम करत असतो, त्याच्यावर आम्ही पण असतो. लाईट असेल, गटर असेल, पाणी असेल. आता या प्रभागामध्ये तुम्ही बघितला जेवढे बी इथे उमेदवार असतील, माजी नगरसेवक बी असतील आणि इच्छुक उमेदवार असतील, उमेदवार बी असतील, सगळ्यात जास्त काम केलं असेल ते शिवसेना गटाने केलं असेल. त्याच्यामध्ये प्रामुख्याने महात्मा फुले नगर झोपडपट्टीचा जे एस आर प्रकल्प आहे त्याच्यामध्ये खूप त्रुटी आहेत, खूप समस्या आहेत. त्या समस्या निवारण करण्यासाठी आम्ही पण त्यासाठी खूप मुद्दे काढले, त्याची उपाययोजना पण काढलेल्या आहेत. आपल्या या प्रभागामध्ये आम्हाला काय करता येईल त्यासाठी आम्ही उपाययोजना सुद्धा काढलेल्या आहेत. तर आम्हाला तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला तुम्ही निवडून द्यावं आणि आमचे उपाययोजना तुम्ही.
आपण कुठल्या पक्षाच्या माध्यमातून इच्छुक आहात आणि आपलं विजन काय असणार आहे हे सांगा.
मी अ, या या वार्डाचा मी माजी नगरसेवक आहे प्रतीक झुमरे, अ, शिवसेना उद्धव अ, शिव- शिवसेनेच्या तर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे मी आता इच्छुक आहे इथे.
बर. ठाकरे.
आता अ, जर आता सगळं सांगायचं झालं तर पहिल्यापासून इथं अ, सुशिक्षित बेकारी, म्हणजे अ, लोकांना काम नाही, मुलांना हे नाही, आणि त्यामुळे गुन्हेगारी वाढत चालली.
हा हा. बर.
आता मी त्यावेळेस जेवढे होतील तेवढे एम I D सीमध्ये कामाला लोकांना लावलं, आपल्या व्हायसीएम मध्ये लावलं, अ, घंटागाडीत लावले, ते परमनंट झाले आता ते पोरं. आणि जेवढं होईल तेवढं मी अ, हे करत होतो गुन्हेगारीसाठी. मी इथं अ, आमच्या जवळच इथं पोलीस स्टेशन आहे, तिथं पण मी अ, अ, जास्तीत जास्त पोलिसांनी एम I D सीमध्ये बंदोबस्त एक त्यावेळेस मी केला होता. आता व्हायसेमसाठी व्हायसेममध्ये आपल्या अ, इथले सगळे जे गरीब बंधू भगिनी आहेत त्यांना इथं व्हायस व्हायसेम शिवाय म्हणजे खाजगी दवाखान्यात ते जाऊ शकत नाहीत, तर ते अ, सरकारी ह्याच्यामध्येच मी त्यांना ॲडमिट करायचो. शंभर टक्के त्यावेळेस मी अ, हे करायचो. आत्ताच्या नगरसेवकांनी लक्ष दिलेलं नाहीये. अ, त्यावेळेस मी शंभर टक्के मी बिल माफ करायचो.
कुठल्या पक्षाच्या माध्यमातून इच्छुक आहात आणि आपली आपलं विजन काय असणार आहे या प्रभागामध्ये, आपण त्याबद्दल थोडीशी माहिती आपण या ठिकाणी द्यावं.
अ, नमस्कार, मी अ, रवींद्र ओव्हाळ, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडनं इच्छुक आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये प्रभाग क्रमांक वीस जर तुम्ही पाहिला असेल तर गावठाण, मध्यमवर्गीय आणि झोपडपट्टी असा संमिश्र प्रभाग आहे. आणि मी ज्या भागामध्ये राहतो, लहानाचा मोठा झालो, ते महात्मा फुलेनगर झोपडपट्टी आहे. या ठिकाणी एस आर एचा प्रकल्प ला चालू आहे. या एस आर ए प्रकल्पामध्ये बऱ्याच त्रुटी होत्या आहेत किंवा त्या झालेल्या आहेत, त्या दूर करण्याचा प्रयत्न मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी करणार आहे. आणि सगळा प्रत्येक नागरिकाला घर मिळावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका आहे. त्या भूमिकेला अनुसरून मी येत्या काळामध्ये मी जर या ठिकाणी मला निवडून दिलं तर मी प्रत्येकाला घर मिळेल अशी व्यवस्था करणार आहे.
बरं, आपल्याला या बदल घडवून आणण्यासाठी निवडणुकीच्याच रिंगणात उभं राहावं लागेल का? हे बदल घडवून आणण्यासाठी सामाजिक सेवेच्या माध्यमातून आपण समाज कार्य करत असताना समक्ष समाजसेवक म्हणून आपण बदल घडवून आणू शकत नाही का?
समाजसेवक समाजसेवा करत असताना आपण बदल घडू शकतो, पण काही ठिकाणी आपल्याला सत्तेच्या चाव्या आपल्या हातात घेतल्याशिवाय विकासाचे दारं खुले होत नाहीत आणि समाजाला न्याय देता येत नाही. त्यामुळे विकासाचे दारं समाजासाठी खुले करण्यासाठी आपल्याला सत्ते सत्तेमध्ये सहभागी होणं हे क्रमप्राप्त आहे आणि म्हणून ही निवडणूक आपण आम्ही लढवली पाहिजे असं मला वाटतं.
आपण इच्छुक उमेदवार म्हणून कुठल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी
सर्वांना नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय लहूजी, खुदा हाफिज, सलाम अलैकुम. मंगेश भीमराव भंडारे, पिंपरी चिंचवड शहराचा शहर सदस्य, माजी संघटक आणि विश्व शांती बुद्ध विहार जे स्थानिक होमग्राऊंडवरती आमचं आम्ही त्या माध्यमातून काम करतो, त्या माध्यमातून मी वंचित बहुजन आघाडीचा इच्छुक उमेदवार म्हणून आणि एक शहर पदाधिकारी म्हणून मी ह्या प्रभाग क्रमांक वीस मधून अनुसूचित जाती एस सी एस सी वर मी इच्छुक आहे. ह्या प्रभागामध्ये प्रामुख्याने मेन जे अडचणी आहेत, स्थानिक लोकांच्या गोरगरिबांच्या अडचणी आहेत. आपल्या प्रभाग क्रमांक वीस मधील महात्मा फुले नगर असेल, ज्या झोपडपट्ट्या आहेत खास करून त्या ठिकाणी एस आर एचे प्रकल्प मोठ्या प्रमाणात जोरात चालू आहेत. जसं की आपल्या पाठीमागे आपण बघू शकता, महात्मा फुले नगर एस आर ए प्रकल्प चालू आहे. स्थानिक आणि प्रस्थापित पक्षाचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, प्रतिनिधी जे कोणी आहे यांच्या संगनमताने हा प्रोजेक्ट चालू आहे. इथल्या स्थानिक लोकांचं हित न जपा न जोपासता इथल्या प्रस्थापित लोकांचं हित ह्या प्रकल्पातून जोपासलं गेलंय.
या प्रकल्पामध्ये ज्यावेळेस हा प्रोजेक्ट आणला गेला महात्मा फुले नगरमध्ये, तेव्हा आम्ही या जिथले जे प्रोजेक्ट राबवणारे होते यांना सांगितलं होतं की हे प्रकल्पामधले जे काही घरं आहेत ते खूप छोटे आहेत. खास करून हिच्यातली मी मी त्रुटी हिच्यात काढली होती. एखाद्याने एक विरोधाला विरोध न करता एक चांगला व्यक्ती म्हणून लोकांना काय चांगलं आहे त्याच्या सोल्युशन एक काहीतरी त्याच्यामध्ये आपण एक समाधान शोधलं पाहिजे. या प्रकल्पामध्ये एस आर ए मध्ये जर का ह्या तुम्ही जर का एस आर ए जे काही वन बी एच के घर भेटणार आहे त्यामध्ये बघितलं तुम्ही हॉल एवढा छोटा आहे, तुम्ही आतमध्ये गेल्याबरोबर हॉल संपून जातो. ह्या एस आर ए प्रकल्पाचे बिल्डर आणि जे काही इथले प्रोजेक्ट राबवणारे लोक आहेत त्या संबंधित लोकांना माझी विनंती आहे की इथल्या लोकांच्या जे काही घराच्या समस्या आहेत आणि जे काही अपात्र लोक आहेत ह्या लोकांना लवकरात लवकर पात्र करून देण्यात यावी, ही प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. महात्मा फुले नगरमधला एकही व्यक्ती अपात्र राहता कामा नये हे आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आजच्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये इच्छुक म्हणून उभे आहात, तर तुम्ही कुठल्या पक्षाच्या माध्यमातून इच्छुक आहात आणि तुमचं आपल्या समाजापुढे व्हिजन काय असणार आहे?
नमस्कार, मी विनोद नामदेव वाघमारे, राहणार Mahatma Phule Nagar, M I D C Bhosari, Pune सव्वीस. मी प्रभाग अ, क्रमांक वीस अ, मधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. आपण जर पाहिलं तर झोपडपट्टीमध्ये फक्त आणि फक्त मत घेण्यासाठी लोक येतात, सातत्यपूर्ण काम होत नाही. म्हणजे कोणताही नगरसेवक असो, कोणी असो, मो- मोठा असो, छोटा असो, तो साडेचार वर्ष काम करत नाही. आत्ता जर आपण पाहिलं की गेले आठ नऊ वर्ष जवळपास सर्व नगरसेवक गायब होते आणि आता निवडणुकीच्या तोंडावर सहा महिन्यापासून काम करायला सुरुवात केली आणि ते त्याचाच उदो करतात की आम्ही काम करतो, काम करत आलोय, काम करत राहू. असं काय होत नाहीये. तर
कुठल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उत्सुक आहात?
आम आदमी पार्टीकडून प्रभाग क्रमांक वीस मध्ये मी इच्छुक आहे. आणि खरं तर इलेक्शन लढवणं म्हणजे इलेक्शनला उभं राहण्याचं मेन कारण असं आहे की मी या महात्मा फुले नगरमध्ये राहणारा एक रहिवासी आहे. बालपण माझं या महात्मा फुले नगरमध्ये गेलेलं आहे. जेव्हा या एस आर ए जो प्रकल्प आहे, एस आर ए प्रकल्प होण्याच्या आधीचे जे घरं होते त्या ठिकाणी आम्ही आम्हाला असं वाटत होतं की आम्ही सुरक्षित आहे आणि आम्ही व्यवस्थित आहे. पण आता जे एस आर ए प्रोजेक्ट होतं या प्रोजेक्टमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे एका घरामध्ये जर दोन तीन भाऊ असतील आणि आई वडील असतील तर प्रामुख्याने अठरा वर्षावरील ज्यांचं कुटुंब त्या ठिकाणी तयार झालेलं आहे, ज्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांना मुलं बाळं झालेले आहेत, अशा त्या एका घरामध्ये ते एक दोन मजली बांधून त्या ठिकाणी राहायचे. पण आता एस आर ए झाल्याच्या नंतर एका घरामध्ये एकच घर दिलेत. आणि काही ठिकाणी असं झालं की जे माजी नगरसेवक होते त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी दोन दोन तीन तीन म्हणजे ज्यांच्या मनाला जसं येईल तसं घरं दिलेत. पण काही ठिकाणी गरिबांचं नुकसान झालं ना तिथं, म्हणजे त्यांना एकच घर मिळालं, त्यांचा दुसरा भाऊ कुठं राहील किंवा त्याच्या पलीकडचा तो दुसरा भाऊ कुठं राहील, अशा प- पद्धतीचं हे निर्माण झालं. आणि हे जे भ्रष्टाचार करून जे माजलेले माजी नगरसेवक आहेत ना, खरं तर यांचं माज उतरवण्याकरिता आम्ही या ठिकाणी रिंगणात उतरलेलो आहे आणि यांचं माज उतरवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही.
आम आदमी पक्षाचे अधिकृत उमेदवार हरे बा- सुरेश भिसे यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत. भिसे साहेब, आपण या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात. आपल्याला काय म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात आपण उभे आहात? काय तुम्हाला या ठिकाणी समजलेलं आहे की आपण आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून जनतेच्या हितासाठी तुम्हाला काय साध्य करायचं आहे? या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्यासाठी तुम्ही काय विकास करणार आहे याची जरा माहिती तुम्ही आम्हाला द्याल का? अशी हा,
धन्यवाद सर. सर, आज मी लहानाचा मोठा या महात्मा फुले नगरमध्ये झालेलो आहे. महात्मा फुले नगरमध्ये खूप साऱ्या समस्या आहेत. समस्या अशा आहेत, फक्त नगरसेवक जनतेच्या जीवावर निवडून जातात, पाच वर्ष लक्ष देत नाही. बाथरूमच्या समस्या आहेत, रोडच्या समस्या आहेत, गटारीच्या समस्या आहेत. फक्त आश्वासन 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 शिवाय काही नाही. गेल्या दोन हजार सतरा सतराच्या टायमाला आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या मुलांसाठी गार्डन असेल, तुमच्या मुलांना खेळायला चांगला बगीचा असेल.
कोणी दिलं होतं आश्वासन?
असे त्यांना बाकीचे पक्ष आहेत, मी कुणाच्या कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, पण आश्वासन दिलं होतं दोन हजार सतराला, पण ते कुठल्याही पूर्तता झालेली नाहीये. आणि गार्डनचं काय खा- विकून खाल्लं की गायब केलं हे पण माहित नाहीये, पण माझा अंदाज आहे त्यांनी विकलं. कारण चार नगरसेवक असताना जर ते गार्डन यांच्या हातातनं जातंय, मग याचा अर्थ असं समजायचा की ते गार्डन तुम्ही विकलेलं आहे. जर विकलं असेल तर तुम्ही त्याला पाठिंबा का दिला, तो का घेतला नाही तुम्ही वापस? ना या सर हा मुख्यमंत्र्याचा आहे ना सरकारचा आहे, फक्त हा बिल्डर. ह्याच्यामध्ये तीन लोकांचा खूप फायदा आहे. तुम्हाला सांगतो, पहिले माझे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री या तिघांनी, हे तिघही बिल्डर आहेत. यांनी झोपडपट्टीचं पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात वाटोळं चाललंय. यांना जनतेला काय देणं नाही, फक्त यांना निवडून जायचंय आणि पैसा कमवायचा आहे.
बरं, तुमचं पुढचं विजन काय आहे?
माझं पुढचं विजन, माझा प्रभाग ज्या वीस वर्षात जे काम झालं नाही ते मी माझ्या जनतेसाठी मांडणार आणि माझं विजन हे आज पिंपरी चिंचवड माझं दिल्लीमध्ये मी घेऊन जाण्याचं माझं विजन आहे.